कधी वाटतं राजकन्या व्हावं, गडावरच्या किल्ल्यात राहावं, शूरवीर मी बसेन घोड्यावरती, खरंच मी राजकन्या होईन का कधी? कधी वाटतं परी व्हावं, आकाशात उंच उडावं, सोबत असेल जादूची काठी, खरंच मी परी होईन का कधी? कधी वाटतं चिमणी व्हावं, किलबिल करत गाणं गावं, वाऱ्यासोबत घेईन गिरकी, खरंच मी चिमणी होईन का कधी? कधी वाटतं बाहुली व्हावं, इटुकल्या पिटुकल्या घरात राहावं, लुटूपुटूची खेन भातुकली, खरंच मी बाहुली होईन का कधी? अरेच्चा, पण आई म्हणतेच की मला तिची बाहुली. आजीची चिमणी, आजोबांची परी, बाबाची राजकन्या, आईची बाहुली, अशी मी आपली सयूच चांगली, घरी सगळ्यांची खूप खूप लाडली. नक्की सबस्क्राईब करा.